ठरलं बघा दाबून लय सुटत आहे, निष्ठत आहे. आता कसं बघू तिकडे कसं पाणी चलत नाही. नाही चलत ना त्या फिरवायचा वॉल आणि ते सगळंच आणतो, रडीच करतो सर. हे न त्रास नको आपल्याला कसला. हे आपल्याला आधीच तर एक मूठ मूठ भिजवायचं एखादी साल लाईट नाही बी व्हायना. 10-10 5-5 मिनिटाला लाईट जाते. अय, आलं का पाणी? काय पाणी देऊन व्हायचा दिला ह्या डायरेक्ट खुसू पाहिजे कडी पुसतोवर. ही कांदा लय सुकायला लागलाय.
ए, चालू केला खालचा कोक.
आलं का रे? आज जोड जोड पटपटा. काय उशीर लावते ते. एक तर लाईटीची बोंब असले आणि हे पाणी आलं का?
सोडणार नाही कुत्र्याला, माझं पाणी घेतो काय? कॉक कॉक कॉक. खालचं चालू केलंय, केलाय केलाय. खालचं पाणी निघायला लागलं. ओले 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 पाणी निघतंय. राजा थांब, राजा थांब, थांब, राजा थांब. मोटर कशी चालू केली तो?
आता हाताने चालू केली मोटर. भिजवायच ना का का वळून द्यायचं काम? युक्ती सुचली, एक काम करतो.
बिबट्या आलाय बघितलाय, लय मोठं जनावर आहे लाव.
माझं तर लय मोठं आहे.
बिबट्या म्हणजेच मांजराची मावशी असती.
कसं असतं?
अरे ती मांजर असेल.
मांजर नाही, सहा पाय होता, एक इकडे होता, एक इकडे होता, एक वर होता आणि खाली होता. मला फसवलं काय आज? मला फसवलं काय?